नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बाहेर मस्त पाऊस पडत आहे, तर आज आपण या पावसात मस्त गरमागरम असे आपण डोसे बनवणार आहोत. पण हे डोसे आपण ज्वारीचे डोसे बनवणार आहोत. तर हे ज्वारीचे डोसे बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. या डोस्यांकरता मी 3 वाट्या भरून ज्वारी घेतलेली आहे. ती 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुतली आणि एक साधारण 4 तास मी ही भिजत ठेवलेली होती आणि ही आता छान भिजलेली आहे. हे बघा, छान हे भिजली आहे. आणि इथे एक त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी उडीद डाळ मी भिजत ठेवली होती. आता हे दोन्ही आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. आधी ज्वारी वाटून घेते मी, तर थोडी थोडी ज्वारी घेऊन ती मी वाटून घेते, एकदम काय सगळी वाटत नाही आहे. तर पहिले आपण ज्वारी वाटून घेऊयात. हे बघा, छान स्मूथ असं वाटलं गेलेलं आहे. आता आपण हे पातेल्यात काढूया आणि त्याच्यामध्ये आपण आता हे उडीद डाळ मिक्सरमधनं बारीक वाटून घेऊया. हे बघा, स्मूथ अशी उडीद डाळ पण वाटून झालेली आहे. आता हे मी ज्वारीचे जे आपण वाटलेलं आहे बॅटर, त्याच्यामध्ये मी आता हे घालते आणि मग छान आपण मिक्स करून घेऊयात. आता हे ना छान मिक्स करून घेऊया आणि एक साधारण 7 ते 8 तास आपल्याला हे आंबवायला ठेवायचं आहे. छान मिक्स झालेलं आहे बघा हे. आता आपण हे ना 7 ते 8 तास आपण आंबवायला ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला डोसे घालता येतील. इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता जिरं घालूया, हिंग घालूया, थोडी कढीपत्त्याची पानं घालूयात. आणि थोडंसं लाल तिखट घालूया. आणि इथे क्षणभराकरता गॅस बंद करून घेऊया. यातली थोडीशी फोडणी आपल्याला काढून घ्यायची आहे, ती चटणी बनवल्यावर वरनं आपल्याला घालायची आहे. तर आधी आपण हे गॅस बंद करून घेऊयात आणि मग परत फोडणी काढून घेतल्यावर आपण बाकीची प्रोसेस करायला सुरुवात करूयात.
चटणीवरनं घ्यायला ही फोडणी वेगळी बाजूला मी त्यातनं काढून ठेवलेली आहे. आणि आता ही फोडणी आहे, याच्यामध्ये आपण आता बाकीचा कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर हे सगळं परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूया, कांदा, मिरची, आलं घालूया, लसूण घातली आहे आणि हे आपण एखाद 2 मिनटं परतून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि मग हे परतून झाल्यावर याच्यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आहे आणि तो पण परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी टोमॅटो घातला आहे आणि टोमॅटोसुद्धा आपण छान परतून घेऊया. सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पण छान सॉफ्ट झालेला आहे. आता गॅस बंद करूया. हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे आणि फुटाण्याच्या डाळीबरोबर आपल्याला हे मिक्स करून ते मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. वाटताना त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालायची आहे, म्हणजे मस्त आंबट गोड अशी आपली ही चटणी तयार होईल. तर सर्वप्रथम आपण हे सगळं थंड करून घेऊयात. थंड झाल्यावर हे सगळं मी मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया, हे डाळं घालूयात आणि चवीनुसार साखर घालून आपण हे मिक्सरमधनं छान बारीक वाटून घेऊया, म्हणजे आपली चटणी तयार झालेली असेल. मस्त चटपटीत आंबट गोड अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता त्याच्यावर ही बनवलेली फोडणी घालूया. मस्त टोमॅटोची आपली चटणी तयार झालेली आहे. हे बघा, 7 ते 8 तास आपण हे बॅटर आंबवायला ठेवलं होतं आणि मस्त आंबलेलं आहे. हे बघा किती छान आंबलेलं आहे. आता याच्यामध्ये ना पाणी घालूयात आणि चवीनुसार मीठ घालूया. एकीकडे आपली चटणी तयार झालेलीच आहे छान. तर आपण डोसे घालायला मग सुरुवात करूया. थोडंसं पाणी घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्त पीठ आंबलेलं आहे.
आणि पावसाळा असूनसुद्धा छान पीठ आंबलेलं आहे. छान मिक्स करून घेऊयात. अजून थोडं पाणी लागेल. मस्त आपलं डोश्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण डोसे घालायला सुरुवात करूयात. तवा छान तापलेला आहे, त्याच्यावर मी आता डोसा घातलेला आहे. साईडने त्याला छान तेल सोडलेलं आहे. मस्त जाळी पडली आहे बघा डोशाला. अशा प्रकारे आपण सगळे डोसे बनवून घेऊयात. बाहेर मस्त मुसळधार पाऊस पडत आहे आणि आपली चटपटीत टोमॅटोची चटणी आणि त्याच्याबरोबर गरमागरम असे आपले ज्वारीचे डोसे तयार झालेले आहेत. मस्त खायला मजा येणार आहे. हे बघा किती छान सॉफ्ट झालेले आहेत, छान जाळी पडलेली आहे. तेव्हा तुम्ही हे डोसे नक्की करून बघा आणि पावसाळ्यामध्ये हे डोसे बनवून त्याचा छान आस्वाद घ्या, आनंद घ्या. आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.